नमस्कार, मी संभाजीराव खोचरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, इचलकरंजी. विद्यार्थी मित्रो, आज आपण दहावीच्या परीक्षेला सामोरे जाताना नेमकं काय करायला हवं या संदर्भात चर्चा करणार आहोत. एकवीस फेब्रुवारीपासून आपली दहावीची परीक्षा सुरू होते. दहावीची परीक्षा हा एक आपल्या आयुष्यातील एक एक टप्पा असतो. हा टप्पा आपण यशस्वीपणे पार पाडायचा असतो आणि तो पार पडणार. या काळामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुम्ही स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा. वर्षभर तुम्ही केलेला अभ्यास, तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन, त्याचबरोबर तुमच्या पालकांनी तुमची घेतलेली काळजी, या सर्वांचा एकंदरीतपणे विचार केला तर दहावीच्या परीक्षेला नापास होणं अवघड आहे. खरं तर पूर्वीच्या काळी पास होणं काही जणांना अवघड असायचं, पण आता मी असं म्हणतो, दहावीच्या परीक्षेला नापास होणं अवघड आहे. याचं कारण असं, परीक्षा पद्धतीमध्ये झालेला बदल हा विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर एस एस सी बोर्डाकडून जे आपल्याला परीक्षेचं वेळापत्रक दिलेलं आहे, हे वेळापत्रक इतकं छान आहे की या काळातसुद्धा थोडा आपला अपूर्ण राहिलेला अभ्यास पूर्ण करून आपण सर्व परीक्षेला सामोरे जाऊ शकतो. त्याची आपण सविस्तरपणे चर्चा करू. विद्यार्थी मित्रो, या संपूर्ण कालावधीमध्ये एका गोष्टीची आपण खबरदारी घ्यायची, तो म्हणजे आपला आहार. या संपूर्ण परीक्षा कालावधीमध्ये शक्यतो बाहेर जर काही खाऊ नका, शक्यतो कोणत्या सार्वजनिक समारंभाला जाऊ नका. त्याऐवजी घरी आई जे तुम्हाला बनवून देते ते खा. हा आहार सर्वोत्तम आहार असतो, कारण आपली सर्व तयारी होऊन ऐनवेळी जर परीक्षेच्या काळामध्ये जर तब्येत बिघडली तर मग आपला आत्मविश्वास कमी होतो, आपण योग्यपणे सामोरे जाऊ शकणार नाही. त्यामुळं आहारावरती आपण खूप काळजी घ्या असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी, या काळामध्ये झोप आपली व्यवस्थित झाली पाहिजे. पेपर आहे म्हणून खूप उशीर जागरण बिलकुल करू नका, कारण जागरण केलं की त्याचे दुष्परिणाम आपल्याला जाणवतात. ॲसिडिटी वाढते, विस्मरण व्हायला लागतं आणि मग आपल्या मनावरती दबाव येतो. त्यामुळे या काळामध्ये आपली पुरेशी झोप असलीच पाहिजे, याकडे कटाक्षाने लक्ष द्या. या संपूर्ण परीक्षा कालावधीमध्ये आपण आनंदी असायला हवं. विद्यार्थी मित्रो, एक गोष्ट लक्षात घ्या, टक्केवारीची बिलकुल काळजी करू नका.
कारण सर्वांची एकसारखी टक्केवारी येणं शक्यच नाही आहे. या पृथ्वीतलावरती जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी वैशिष्ट्य निश्चितपणे आहे. केवळ शाळेमध्ये प्रचंड टक्केवारी काढली म्हणजे ते साध्य झालं असं बिलकुल होणार नाही आहे. तुमच्यामध्ये आणखी काहीतरी चांगले सुप्त गुण असणार आहेत, काहीतरी वैशिष्ट्य असणार आहे, स्किल असणार आहे. त्याचा शोध घेऊन त्या प्रकारचं जर आपण भविष्यात शिक्षण घेतला तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वोच्च स्थानावर जाईल हे निश्चित आहे. त्यामुळं स्मरणशक्तीनुसार टक्केवारी थोडी कमी जास्त पडेल, त्याचा बाऊ करू नका किंवा त्याच्याबद्दल तुम्ही बिलकुल घाबरू नका. जेवढा आपण अभ्यास केलेला आहे तेवढा आपण तेवढ्याच पद्धतीनं आपल्याला मार्क्स मिळणार हे कायम मनात तुम्ही ठसवून ठेवा. प्रचंड अपेक्षा करू नका. आपण जेवढी आपली तयारी आहे ती तयारी व्यवस्थितपणे परीक्षेमध्ये मांडता आली पाहिजे. तर यासाठी संपूर्ण परीक्षेच्या कालावधीपर्यंत मध्ये आपण आनंदी असणं गरजेचं आहे. आता आपण विषयानुसार जरा मार्गदर्शन करूया. विद्यार्थी मित्र, सुरुवातीला आपण भाषा विषयांच्याबद्दल बोलूया. भाषा विषयांचा परीक्षा पॅटर्न जो आहे तो पूर्वीपेक्षा खूपच छान पद्धतीने झालेला आहे. पाठांतर करण्यापेक्षा सर्व काही प्रश्नपत्रिकामध्येच आहे. फक्त त्याचं व्यवस्थित वाचन करून त्याचं आकलन करून उत्तर मांडत गेला तर भाषांच्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे चांगल्या प्रकारचं यश मिळू शकेल याबद्दल मला खात्री आहे. कारण भाषांच्यामध्ये पाठांतर हा विषय आता पाठीमागे पडलेला आहे. अंडरस्टँडिंग ज्याला आपण आकलन म्हणतो तो, मग ती भाषा कोणतीही असू दे, मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, संस्कृत असेल वगैरे वगैरे. त्यामुळे भाषा विषयांच्याबद्दल तुम्ही बिलकुल चिंता करू नका. शिवाय शाळांच्यामधून जे अंतर्गत गुण आहेत, आता हे अंतर्गत गुण निश्चितपणे सर्वांना चांगलेच मिळालेले आहेत. त्यामुळं पासिंगसाठी उर्वरित गुणांची तुम्ही बिलकुल काळजी करू नका. व्यवस्थित वाचन करा, त्याची उत्तरं व्यवस्थित मांडा, तुम्हाला निश्चितपणे यश या भाषांच्या पेपरमध्ये मिळू शकेल. दुसरी गोष्ट अशी, माझं एक म्हणणं असं आहे की तुम्ही या संपूर्ण कालावधीमध्ये प्रश्नपत्रिका हातात दिल्याबरोबर पूर्ण प्रश्नपत्रिका वाचू नका असं माझं वैयक्तिक मत आहे. याचं कारण पण मी सांगतो, कारण अभ्यास ही एक अशी प्रक्रिया आहे की ती आयुष्याच्या शेवटपर्यंत सुरू राहते. एखादा भाग अभ्यास करत असताना थोडासा कदाचित राहून जातो आणि नेमका जर त्या भागावरतीच प्रश्न कुठे आला असेल एक दोन मार्कासाठी किंवा तीन मार्कासाठी, तर आपल्या मनाला त्याची फार टाचण लागते आणि मग एक रुखरुख लागते मनामध्ये की मी ते केलं नाही आणि नेमकं त्याच्यावरच प्रश्न आला. याचा परिणाम आपल्या इतर झालेल्या अभ्यासावरती होण्याची शक्यता असते. त्यापेक्षा प्रश्न क्रमांक पहिला वाचा, त्याचे उपप्रश्न वाचा आणि त्यानुसार तुम्ही सोडवत राहा असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं या पद्धतीनं भाषा विषय झाल्यानंतर आपण समाजशास्त्र किंवा सामाजिक शास्त्र या विषयांच्याकडे जाऊ. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र वगैरे.
तर या पेपर परी या विषयांचं उत्तरांची मांडणी करत असताना व्यवस्थित मांडणी करा. एक मुख्य प्रश्न संपल्यानंतर नवीन मुख्य प्रश्नाची सुरुवात नवीन पानावरती करा. एकाच पानावरती अनेक मुख्य प्रश्न असे सोडवत जाऊ नका, जेणेकरून पेपर तपासणी करत असताना परीक्षकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे आणि आपली मांडणी पण व्यवस्थित असावी. जर पहिला प्रश्न सो सोडवायला घेतला, त्यामध्ये जे उपप्रश्न आहेत A B C D E, त्यांचा क्रम कसाही राहू दे, हरकत नाही, पण पहिला प्रश्न पूर्ण झाल्यानंतर मग दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करा. पहिल्या प्रश्नामध्ये जेवढे आवश्यक प्रश्न असतील, समजा उदाहरणार्थ तीनपैकी दोन सोडवायचे असतील तर सुरुवातीला तुम्हाला तीनही प्रश्नांची उत्तरे येत असतील तर तुम्ही दोनच सोडवा, थोडी जागा सोडा आणि मग पुढच्या प्रश्नाकडे वळा, कारण पूर्ण प्रश्नपत्रिका कव्हर होणं जास्त गरजेचं असतं. एकाच ठिकाणी जास्त वेळ तुम्ही थांबू नका, नाहीतर मग शेवटी वेळ कमी राहिलेला असतो आणि काही प्रश्न आपले सोडवायचे राहिलेले असतात, त्यामुळे मग गडबड होण्याची शक्यता असते. ती पूर्णपणे गडबड टाळायची असेल तर आवश्यक प्रश्न तेवढे सोडवत चला, असं माझं मत आहे. त्याचबरोबर बोर्डाची उत्तरपत्रिका असते, या उत्तरपत्रिकेवरती स्वतःचा प्रश्न क्रमांक, प्रत्येक पानावरती जो प्रश्न क्रमांक असतो, मुख्य प्रश्न क्रमांक, तो चौकटीत लिहायला विसरू नका आणि मार्जिनमध्ये जो उपप्रश्न सोडवणार त्या उपप्रश्नाचा क्रमांक लिहायलाही विसरू नका, कारण उपप्रश्न तुम्ही जरी मागे पुढे सोडवला हरकत नाही, पण त्याची नेमकी नोंद करायला बिलकुल विसरू नका. इतिहास आणि भूगोल या विषयांचं उत्तर लिहित असताना माझं म्हणणं असं आहे की तुम्ही असे मुद्दे घाला. पहिला मुद्दा लिहिला त्याला एक अंक घाला, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, असं मुद्देशीर तुम्ही लिहित चला. म्हणजे समजा एक तीन मार्काचा प्रश्न असेल तर कमीत कमी आपले सहा मुद्दे त्यामध्ये कव्हर व्हावेत किंवा जेवढं तुम्हाला येत असेल तेवढे मुद्दे त्या ठिकाणी नोंदवा आणि मग पुढच्या प्रश्नाला जा. अशा पद्धतीनं इतिहास आणि भूगोलच्या उत्तरलेखन जर तुम्ही केला तर निश्चितपणे तुम्हाला या विषयांच्यामध्ये चांगले गुण भेटू शकतात. याच्यानंतर आपण जाऊ जरा विज्ञानाकडे. <clears throat> विज्ञान एक आणि विज्ञान दोन या दोन्ही विषयामध्ये थोडंसं पाठांतराची बरीचशी जरूर राहते. शास्त्रीय भाषेचा वापर व्हावा, शक्यतो जास्तीत जास्त आपली जी उत्तरं आहेत ती शास्त्रीय भाषेमध्ये येतील याची काळजी घ्या आणि कोणता प्रश्न आपला शिल्लक राहणार नाही हे पण लक्षात घेऊन तुम्ही विज्ञान एक आणि विज्ञान दोनची उत्तरं लिहित चला. विज्ञान दोन तुलनात्मकदृष्ट्या विज्ञान एकपेक्षा थोडा सोपा आहे, असं जरी असलं तरी विज्ञान एकमध्ये सुद्धा जर आपली अचूक मांडणी असेल तर त्या विज्ञान एकमध्ये सुद्धा आपल्याला चांगले गुण भेटू शकतात. काही नियम आहेत, ते नियम आपल्याला पाठ करायलाच हवेत. शक्यतो आहेत तसे नियम लिहायचा मांडायचा प्रयत्न करा, तुम्हाला विज्ञानाला सुद्धा चांगले गुण भेटतील. प्रॅक्टिकललाही तुम्हाला चांगले गुण भेटलेले आहेत, त्यामुळं इथंसुद्धा पासिंगला काही अडचण येणार नाही आहे. आकृत्या काढत असताना जरा व्यवस्थित आकृत्या करा, त्याला लेबलिंग म्हणजे नावं आवश्यक त्या ठिकाणी नावे द्या, म्हणजे या आकृतींचे गुणसुद्धा तुम्हाला पैकीचे पैकी भेटू शकतात.
फरक स्पष्ट करा. सोडवत असताना दोन गुणांसाठी असेल तर कमीत कमी दोन मुद्दे तरी आवश्यक आहेत. भाग एक आणि भाग दोन असे समोरासमोर करून त्यामध्ये मुद्दे लिहित चला, म्हणजे तुम्हाला त्याचे सर्वचे सर्व गुण भेटू शकतात. आता आपण शेवटचा विषय वळूया, तो म्हणजे गणित. गणित भाग एक आणि गणित भाग दोन या दोन वेगवेगळ्या भागा गणिताच्या भागामध्ये आपला एक असा अनुभव आहे की विद्यार्थ्यांचं एक मत असते गणित भाग एक खूप सोपा आहे, आहे सोपा तो, तसंच गणित भाग दोनसुद्धा सोपा आहे. उलट काही वेळेला स्कीम ऑफ मार्किंग जी आहे गणित भाग दोनची ती विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त आहे. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुम्हाला गुण देऊन जाणार आहे, फक्त त्याची मांडणी आपली व्यवस्थित झाली पाहिजे. या गणित भाग एक आणि गणित भाग दोनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण पडतात, म्हणजे पैकीचे पैकी गुण पडतात, अशा विद्यार्थ्यांना माझे कळकळीनं सांगणं आहे की तुम्ही काही प्रश्न जे सोडवता ते सोडवत असताना तुम्ही कच्चे काम किंवा रफ पेज म्हणतो त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करताय आणि मग त्याच्या संपूर्ण स्टेप्स तुम्हाला सॉल्व्ह होत नाहीत, अशा वेळेला तुम्ही ते अपुरं सोडताय आणि मग पुढच्या प्रश्नाकडे वळताय. मी जवळपास पंधरा वर्ष एक्झामिनर म्हणून काम केलेलं आहे. त्या काळात काम करत असताना मी प्रत्येक वेळी चांगले गुण पडणाऱ्या विद्यार्थ्यांचे रफ पेज बघत होतो. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्या रफ पेजमध्ये या विद्यार्थ्यांनी त्या गणिताच्या बऱ्याचशा स्टेप्स बरोबर सोडल्या होत्या, परंतु ते रफ पेज ठिकाणी सोडवल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना त्याचे गुण मला देता आले नाहीत. त्यामुळे माझं एक आव्हान आहे की तुम्हाला जे काही सॉल्व्ह करायचं आहे ते मुख्य उत्तरपत्रिकेच्या ठिकाणीच करा. इन केस समजा तो प्रश्न तुम्हाला पूर्णपणे सॉल्व्ह नाही झाला तर खोडू नका. त्या प्रश्नातील समजा एक चार पाच स्टेप तुमच्या बरोबर असतील तर त्या प्रत्येक त्यातल्या योग्य स्टेपचे जे मार्क्स असतात तेवढे भेट मार्क तुम्हाला भेटणार. समजा तो प्रश्न तुम्हाला त्या पद्धतीनं सोडवताना पूर्ण सुटला नसेल तसंच ठेवा. समजा एक प्रश्न पाचवा असेल, त्यातला पहिला प्रश्न तुम्ही सोडवला उपप्रश्न, आणि तो एक पाच सहा स्टेप झाल्याकर पूर्ण झाला नाही, तो तसाच ठेवा. त्याच्या खाली प्रश्न पाचव्यातला पुन्हा पहिला अंक घाला, तो प्रश्न दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला सोडवायचा असेल तर दुसऱ्या पद्धतीनं तो सोडवा. त्याच्या समजा पूर्ण स्टेप त्याच्या पण पूर्ण स्टेप झाल्या नाहीत तर हे दोन्ही प्रश्न खोडू नका, कारण बोर्डाच्या नियमानुसार परीक्षकांना ह्या दोन्ही प्रश्न तुम्ही सोडवलेले त्यांना तपासावे लागतात. त्यापैकी ज्या ठिकाणी जास्त गुण पडतील, उदाहरणार्थ पहिला प्रयत्न तुमचा जो होता त्या प्रयत्न तुमचे चार स्टेप बरोबर आल्या, तुम्हाला दोन गुण मिळाले. दुसऱ्या पद्धतीने सोडवताना त्याच्या पाच स्टेप बरोबर आल्या, त्याचा अडीच गुण मिळाला. तर मग जे दोन गुण असतात त्याला असा त्रिकोण केला जातो आणि तुमचं अडीच गुण जे आहेत ते कॅल्क्युलेट केले जातात. त्यामुळं या पद्धतीनं जे काही तुम्ही उत्तर लिहिणार, इतकंच नव्हे इतर विषयांच्यामध्ये सुद्धा एखाद्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर लिहिलं असेल आणि ते चुकीचं वाटत असेल तुम्ही खोडू नका, ते परीक्षक चूक देतील, कारण त्यामध्ये सुद्धा काही थोडं बरोबर असण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्याचे गुण भेटू शकतात. असं गणितामध्ये विशेषतः गणित भाग दोनमध्ये मी सांगेन, कारण या विषयाचा मी बरीच वर्ष एक्झामिनर होतो, मॉडरेटर होतो आणि चीफ मॉडरेटरसुद्धा राहिलेलो आहे.
तेव्हा या गणित भाग दोनमध्ये ज्याला आपण भूमिती असं म्हणतो त्यामध्ये बरंचसं तुम्हाला गिवन असतं, दिलेलं असतं, ज्याला आपण पक्ष म्हणतो ते ती दिलेली माहिती जर आपण पुन्हा उत्तरामध्ये आहे तशी उतरवली व्यवस्थित थोडासा बदल करून तर त्या प्रयत्नाला सुद्धा तुम्हाला गुण भेटतात. एक मोठा असा प्रश्न असेल तर एका दमात सर्व प्रश्न वाचू नका. पहिल्यांदा पहिलं वाक्य वाचा, काय दिलेलं आहे त्याचा अर्थ समजावून घ्या. दुसरं वाक्य वाचा, काय दिलेलं आहे त्याचाही अर्थ समजावून घ्या. आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेलं असतं किंवा चौथ्या वाक्यात विचारलेलं असतं. तर पहिल्या दोन वाक्यामध्ये जे काही दिलेलं आहे, फॉर एक्झाम्पल रेख ए बी एकरूप रेख सी डी असं दिलं असेल तर त्याला पहिला उत्तरामध्ये पहिला अंक घाला, रेख ए बी एकरूप रेख सी डी, त्याला कारण द्या पक्ष, किंवा इंग्रजीमध्ये त्याला आपण गिवन म्हणतो. दुसरं वाक्य एखादा कोन एकरूप दिला असेल तो तिथं मांडा. एखादा लंब दिला असेल परपेंडिक्युलर ते तिसऱ्या वाक्यात घ्या. या सर्वांना कारण द्या पक्ष. आणि मग जे काही दिलेलं आहे त्याचा काय अर्थ लावता येतो बघा, कुठल्या प्रकरणातल्या बघा, त्याची काही प्रॉपर्टीज आठवून बघा आणि त्या अनुषंगानं त्या दिलेल्या दोन माहितीच्या आधारे एखादं तिसरं वाक्य लिहिता आलं किंवा पुढचं वाक्य लिहिता आलं तर प्रयत्न करा. अशा पद्धतीनं मोठे प्रश्न तुम्ही सोडवा, कारण जे चार गुणांचे किंवा पाच गुणांचे प्रश्न असतात ते त्यामध्ये पूर्णपणे अवघड नसतं, फक्त एक मार्काचं अवघड असतं, बाकीचे दोन मार्क किंवा तीन मार्क हे सोपे असतात. ते मार्क्स आपण मिळवायचा प्रयत्न जरूर करा. नुसतं वाचला आणि सोडला असं बिलकुल करू नका. गणित भाग दोनमध्ये मी आणखी एक विद्यार्थ्यांना सांगेन की अनावश्यक फिगर्स म्हणजे आकृत्या कुठं काढत बसू नका. जर एखादं प्रमेय तुम्ही सिद्ध करणार असेल तर त्या प्रमेयाची आकृती कंपल्सरी असते, काढा. अपोलोनियसचा प्रश्न सोडवायचा असेल त्याची आकृती आवश्यक असते, ती काढा. किंवा एखादा प्रश्न प्रश्नपत्रिकेत दिलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही एखादा जादा पॉईंट घेणार असेल किंवा एखादा लंब काढणार असेल किंवा एखादी रचना करणार असेल तर ती आकृती काढणं गरजेचं आहे. बाकीच्या अन्य कोणत्याही प्रश्नाची आकृती काढायची गरज नसते, कारण एक आकृती काढायला माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी एक ते दीड मिनिट वेळ जातो. असे एक तुम्ही सहा आकृत्या काढला सहा सात ठिकाणी तर जवळपास तुमचे नऊ ते दहा मिनटंही वाया जातात. आणि मग आपली एक नेहमी तक्रार असते की गणित भाग दोन माझी तयारी पूर्ण होते परंतु मला वेळ पुरला नाही, ही तक्रार तुम्ही सांगत बसताय त्या अनावश्यक आकृत्या काढल्या काढल्यामुळेच. जो भौमितिक रचनेचा प्रश्न आहे कन्स्ट्रक्शनचा, त्या प्रश्नामध्ये ॲनालिटिकल जे फिगर असते, विश्लेषणात्मक आकृती, ती आवश्यक असते. हवं तर तुम्ही तुम्हाला जो प्रश्न समजला असेल, सोपा असेल तर तो पूर्ण कन्स्ट्रक्शन करा, रचना करा आणि मग सुरुवातीला त्याच्या आधारित छोटीशी आकृती काढा. त्याला नावं द्यायला पॉईंटला विसरू नका, कारण बऱ्याच वेळेला ॲनालिटिकल फिगरलासुद्धा मार्क्स ठेवलेले असतात. अशा वेळेला या ठिकाणी आपल्याला मार्क्स जाता कामा नये. असं गणित भाग एक आणि गणित भाग दोनमध्ये जेवढे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा.
जे प्रश्न तुम्हाला सुटणार नाहीत अशा प्रश्नांचा प्रश्न क्रमांक घालून, उपप्रश्न क्रमांक घालून तिथं काही ना काही थोडासा आपण प्रयत्न करा, कदाचित त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होऊन जातो. एक नेहमी लक्षात घ्या, बोर्ड तुमच्यासोबत आहे. बोर्डाची इच्छा अशी असते की जास्तीत जास्त विद्यार्थी म्हणण्यापेक्षा सगळेच विद्यार्थी पास व्हावेत. समजा इन केस एक इतिहासाचं मी उदाहरण घेतो, मी लक्षात येईल तुम्हाला की चाळीसपैकी एखाद्या विद्यार्थ्याला बारा मार्क पडले असतील तर चाळीसपैकी आपण चौदा मार्काला पासिंगला पकडतो. एक्झामिनरना अशी सूचना असते बोर्डाची की असं काटावरती कोणाला ठेवू नका. अशा वेळेला तुम्ही जर अन्य ठिकाणी थोडं लिखाण केलं असेल सर्वच प्रश्नांच्या बाबतीतलं तर त्या ठिकाणी थोडीशी ॲडजस्टमेंट करून तुम्हाला बाराचं चौदा करून पासिंगला आणलं जातं. यासाठी तुमचं लिखाण महत्त्वाचं असतं. इवन काही इतिहास भूगोलमध्ये काही मोठे प्रश्न असतात, तुम्हाला ते पाठ नसतात, सुटणार नाही असं तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा माझं एक तुम्हाला सजेशन असं असेल की एका प्रकरणावरती एकच असा मोठा प्रश्न असतो. तुम्ही वर्गामध्ये शिक्षक शिकवताना अगदी काळजीपूर्वक लक्ष दिलेलं असतं, त्याचं वाचन केलेलं असतं, तर त्या प्रश्नासंदर्भात त्या प्रकरणात तुम्हाला जे काही आठवेल त्या ठिकाणी ते लिहायचा प्रयत्न करा. कदाचित समजा तुम्ही एक सात आठ ओळी लिहिला, त्या सात आठ ओळीपैकी एक दोन तीन ओळीच बरोबर असतील तेवढं तुम्हाला त्याचे मार्क्स निश्चितपणे भेटून जातात. कोणताही प्रश्न तुम्ही न सोडवता असा शिल्लक ठेवू नका. जे प्रश्न तुम्हाला सुटणार नाहीत त्या प्रश्नांच्या विषयी थोडा तरी लिखाणाचा प्रयत्न करा, निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. अशा पद्धतीनं सर्वच परीक्षेला तुम्ही सामोरे जा. एक पेपर झाला की मध्ये एक सुट्टी, किमान एक पेपरला तर एक दिवसाची सुट्टी आहे, त्यामुळं त्या सुट्टीचा तुम्ही विनियोग करा. आणखी एक विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला कळकळीने सांगेल की पेपर संपल्यानंतर त्या पेपरवर तुम्ही काहीही चर्चा करू नका, कारण पेपर सॉल्व्ह करून आपण बाहेर आलो की एकत्र येतो आणि मग ही रिकामी जागा काय लिहिली, त्याचं उत्तर काय असं आपण एकमेकाला विचारतो आणि कदाचित कुठेतरी अशी आपली नजर चूक झालेली असते. अशा वेळेला आपल्याला ते फार वाईट वाटतं की एवढं सोपं होतं आणि माझं चूक झाली, आणि त्याचा दबाव आपल्या मनावरती येतो, त्याचा परिणाम कदाचित नेक्स्ट पेपरवरती होण्याची शक्यता असते. त्यामुळे कृपा करून माझं म्हणणं असं आहे की एखादा पेपर संपला की परीक्षा हॉलमधून तुम्ही बाहेर आला की त्याची काही चर्चा न करता सरळ तुम्ही घर गाठा, घरी जाऊन फ्रेश व्हा, थोडं आहार घ्या, थोडी विश्रांती घ्या आणि दुसऱ्या दिवशी जो पेपर आहे त्या पेपरची तयारी लागा. या काळामध्ये परीक्षेला जात असताना आपलं ओळखपत्र म्हणजे रिसीट, नंतर आयडेंटिटी कार्ड सोबत न्यायला बिलकुल विसरू नका. तेवढ्यातून चुकून जर आपल्याकडे विसरून झाला असेल तर त्या परीक्षा केंद्रावरती जे केंद्र संचालक असतात किंवा सहाय्यक केंद्र संचालक असतात किंवा पर्यवेक्षक असतात यांच्यामध्ये त्यांचे संपर्क साधा आणि तुमची जी काही अडचण असेल त्यांना सांगा. घाबरून जाऊ नका, वेळेत त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. आणि महत्त्वाचं एक सर्वात महत्त्वाचं माझं कळकळीचं आव्हान आहे, कोणत्याही प्रकारची कॉपी आपल्याकडे बिलकुल ठेवू नका. विद्यार्थी मित्र, एक किंवा दोन मार्काची कॉपी आपल्याकडे असते, बाकी सर्व मार्कांची आपली तयारी असते आणि मग एक दोन मार्काची कॉपी आपल्याजवळ ठेवून आपण कायम टेन्शनमध्ये राहण्यापेक्षा मध्ये स्क्वॉड आलं त्यांनी तपासणार, पर्यवेक्षक आले त्यांनी तपासणार, याला सामोरे जायलाच नको. आणि यावर्षी तर महाराष्ट्र शासनानं असं ठरवलं आहे की कॉपी मुक्त परीक्षा असं अभियान ते राबवले. यासाठी महसूल यंत्रणेचा पण त्यांनी या कामासाठी मदत घेतलेली आहे. मग या गोष्टीला आपण फेस करण्यापेक्षा आपण कॉपी डोक्यातनं काढून टाका. विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, दहावीला नापास होणं अवघड आहे. फक्त तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा. तुम्ही वर्षभरची तयारी केल्या त्या तयारीनिशी तुम्ही परीक्षेला सामोरे जा, तुम्ही नापास होऊ शकणारच नाही आहे. तुम्ही निश्चितपणे पास होणार. जे विद्यार्थी चांगले मार्क्स पडतात अशा विद्यार्थ्यांना मी सांगेन की जास्तीत जास्त तुम्ही लिखाण करा, योग्यपणे लिखाण करा. जर थोडासा वेळ शिल्लक राहत असेल तर महत्त्वाच्या भागाला तुम्ही असं अंडरलाईन करा, जर तुम्हाला शक्य असेल तर. उरलेल्या उत्तरपत्रिकेमध्ये अशा रेषा मारायच्या असतात, जर तुम्हाला वेळ मिळाला तर त्या तशा प्रकारची गोष्ट करा, अन्यथा परीक्षेचे पेपर तपासणारे जे एक्झामिनर असतात ते त्या ठिकाणी रेषा मारतात. आणखी एक महत्त्वाची सूचना मला सांगायची आहे की जेवढ्या तुम्ही सप्लिमेंट्स घेणार त्या प्रत्येक सप्लिमेंटवरती तुमचा बोर्ड क्रमांक लिहायला विसरू नका. आणि समजा एखाद्या पेपरमध्ये तुम्ही तीन पुरवणी घेतला असेल तर मुख्य उत्तरपत्रिकेच्या पहिल्या पानावरती एकूण संख्या अशी लिहिली असते, त्या ठिकाणी मुख्य पुरवणी मुख्य उत्तरपत्रिका एक अधिक तुम्ही किती सप्लिमेंट घेतला आहे तीन, या दोन्हींची बेरीज करून लिहा चार. हे न विसरता करा, कारण या काळात एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी उत्तरपत्र जात असताना, पोस्टाने जात असताना किंवा हँडलिंग करताना कदाचित आपण बांधलेली जी गाठ असते त्या गाठीतून ती उत्तर पुरवणी निसटण्याची शक्यता असते. अशा वेळी जर ती निसटली असेल तर घाबरून जाऊ नका, कारण तुम्ही वरती संख्या लिहिली असते चार. तपासणारे जे परीक्षक असतात ते पाहतात की यानं या विद्यार्थ्यांनी किती उत्तर सप्लिमेंट्स जोडलेले आहेत, तेवढ्या सप्लिमेंट्स आहेत की नाही याची खात्री केली जाते. आणि जर ती इकडे तिकडे कुठे मिसप्लेस झाली असेल तर ती पुन्हा तुमच्या उत्तरपत्रिकेला लावणे लावली जाते आणि तुम्हाला त्याचं गुणदान होतं. तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. दुसरी गोष्ट अशी आणखी एक तुम्हाला सांगायची आहे, ओव्हर रायटिंग म्हणजे गिरवणे ही गोष्ट बिलकुल करू नका. एखादी रिकामी जागा जी असते तुम्हाला येत नसेल तर ती रिकामी जागा तशीच ठेवा, शेवटी त्या ठिकाणी लिहा. एकदा उत्तर लिहिलं असेल सहा तर त्याला गिरवून तुम्ही सात करू नका, कारण तुम्ही काय गिरवता किंवा काय लिहिता हे तपासणाऱ्याला समजायला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी हवं तर खोडा, त्याच्या बाजूला त्या ठिकाणी तुम्ही उत्तर लिहा, हरकत नाही आहे, पण ओव्हर रायटिंग पूर्णपणे टाळा. लिखाण करत असताना चुकून जर आपला एखादा पेन खराब झाला तर त्याच प्रकारचा आणखी एक पेन त्या ठिकाणी आपल्यासोबत ठेवा, त्याचा वापर करा. शक्यतो तुम्ही काळ्या किंवा निळा पेन न लिहा, शाईचं पेन घ्या, जेल पेन वापरा, बॉल पेन वापरा. तुम्हाला ज्या प्रकारचा पेन आवडतो त्या प्रकारच्या पेननं, त्या प्रकारच्या शाईनं तुम्ही लिहायला हरकत नाही आहे. काही ठिकाणी समजा चुकून तुम्ही निळा बॉल पेन वापरला असेल, दुसरा तुमच्याकडे काळा बॉल पेननं सुरुवात केला, हरकत नाही. तिथं पर्यवेक्षकांची सही घ्यायची गरज नाही आहे, कारण तुमचे नंबर पूर्णपणे झाकले जाणार आहेत. अशा प्रकारचे काय आयडेंटिफिकेशन होईल असे बिलकुल करू नका. बऱ्याच विद्यार्थ्यांना आणखी एक सवय असते की पेपर लिहायच्या सुरुवातीला श्री किंवा हे प्रसन्न ते प्रसन्न असं काही तुम्ही बिलकुल काही लिहू नका, कारण ती ओळख धरली जाईल. त्यापेक्षा तुम्ही सरळ उत्तर लिहायला सुरुवात करा. स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमची वर्षभराची तयारी उत्तम झालेली आहे. या तयारीच्या आधारे तुम्ही दहावी आरामात पास होणार आहे आणि दहावी पास झाल्यानंतर मग तुम्ही तुमच्या आवडीचं शिक्षण घेण्यासाठी त्या क्षेत्रात जायला हरकत नाही आहे. माझ्या तुम्हाला या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.